अजिबात कोणत्याही प्रकारचं वाटण न घालता आज आपण कोल्हापूरचा चमचमीत अख्खा मसूर कसा बनवायचा ते बघणार. दोन स्टेपमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. एक तर डब्यासाठी सुका अख्खा मसूर आणि रस्सा म्हणून असा हा चमचमीत अख्खा मसूर. वाटण न घालता सुद्धा ही भाजी इतकी छान लागते ना, अजिबात तुम्हाला वाटणाची यामध्ये गरज भासत नाही. आता बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, रोजच्या सुक्या भाज्यांसाठी रस्सा भाज्यांसाठी कोणता बरं मसाला वापरायचा, तर ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. कोल्हापूरचा प्रसिद्ध अख्खा मसूर बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात इथे आपण सुखा अख्खा मसूर एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलाय. भिजत घालण्यापूर्वी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे यामध्ये मीठ मुरलं जातं आणि भाजीला चव अगदी छान येते. जरी अख्खा मसूर तुमचा अर्धा कप असेल, भिजल्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 कप असा हा भिजून तयार होतो. याची भाजी साधारणतः एक 5-6 जणांना व्यवस्थित पोटभर पुरते. भिजून झाल्यानंतर पुन्हा एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. असं केलं की भाजीची चव आंबट लागत नाही किंवा ती लवकर खराब सुद्धा होत नाही, म्हणून ही स्टेप नक्की ट्राय करा. कुकरला अगदी 2 शिट्यांमध्ये तयार होतो. तुम्हाला जर कढई किंवा टोपामध्ये करायचं असेल तर सेम पद्धतीने तुम्ही करू शकता. कुकर गरम करून घेतलेला आहे. आता आवश्यकतेनुसार किंवा पळीभर आपण यामध्ये तेल घेणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हलकंसं तेल गरम झालं की अगदी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं छान फुललं की 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. दोन्ही जिन्नस छान फुलली की यामध्ये 8 ते 10 लसणाच्या खलबत्त्यावर ताज्या ठेचून घेतलेल्या पाकळ्या घेतल्यात. शक्यतो लसूण इथे आपल्याला ताजा वापरायचा आहे, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. ठेचून घेण्याऐवजी तुम्ही बारीक चिरून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता लसूण आपल्याला मध्यम आचेवर मिनिटभर थोडा गोल्डन रंगावर परतून घ्यायचा आहे. या स्टेजला यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे लहान किंवा मध्यम आकाराचा असेल तर 2 तुम्ही इथे घेऊ शकता. कांदा जमेल तितका बारीकच चिरून घ्यायचा आहे. आता कांदा परतत असताना साधारणतः मोठ्या आचेवर एक 2 ते 2.5 मिनिटं अगदी तळापासून ढवळत कांदा आपण छान गुलाबी रंगावर परतून घेतलेला आहे. गुलाबीपेक्षा थोडा डार्क किंवा गोल्डन रंग येतो ना, तसा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. असा हा छान 2 ते 2.5 मिनिटं झालेला आहे. यामध्ये 2 मध्यम आकाराचे आपण टोमॅटो घेतलेले आहेत, अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचे आहेत. यावरच थोडीशी आपण कोथिंबीर भुरभुरलेली आहे. अधूनमधून कोथिंबीर भाजीला घालत जा, कारण भाजीला चव अगदी छान येते. आता ही दोन्ही जिन्नस कांद्यावरच मोठ्या आचेवर साधारणतः 2-2.5 मिनिटं छान आपण लालसर किंवा थोडा नरम होईपर्यंत परतून घेणार आहोत. टोमॅटोची तुम्ही इथे प्युरी करून घातली किंवा अगदी बारीक किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे जास्त परतावं लागत नाही. असं 2 मिनिटं झालं की यामध्ये अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे. सोबतच कोल्हापूरची भाजी असल्यामुळे कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा ज्याला तुम्ही कांदा लसूण मसाला म्हणता ते घेतलेला आहे. एकदम पारंपरिक पद्धतीत डंकावर कुटलेला हा कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला आपल्या कुकिंग तिकीट मराठीचाच वापरलेला आहे, ज्यामध्ये सगळ्या प्रकारचे खडे मसाले, सगळ्या प्रकारच्या सुक्या मिरच्या, शिवाय खोबरं असेल, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर सगळं सगळं आपण यामध्ये वापरलेलं आहे. जर तुम्हाला एखाद्या दिवशी वाटणाचा वगैरे कंटाळा आला असेल तसा हा मसाला घालून तुम्ही तयार केलं की अजिबात वाटणाची तुम्हाला कमी भाजीमध्ये वाटणार नाही.
तुम्ही मला नेहमी विचारता कोणत्याही सुक्या भाज्यांना किंवा रस्सा भाज्यांना, उसळी असतील, मिसळी असतील, सगळ्या सगळ्या व्हेज भाज्यांना तुम्ही हा मसाला वापरू शकता. भाजीला चव आणि रंग अगदी छान येतो. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, आपले मसाले वापरल्यानंतर इतर गरम मसाला किंवा कोणत्याही प्रकारचे मसाले वरून तुम्हाला वापरावे लागत नाही, कारण अगदी भरभरून आपण सगळे खडे मसाले यामध्ये वापरलेले आहेत. 1-2 मिनटं तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे. थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून एक अर्धा कप आपण इथे साधं पाणी घातलेलं आहे. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला कोल्हापूरचा पावडर फॉर्ममध्ये मसाला मिळतो, पण आपल्याकडे अगदी ऑथेंटिक कोल्हापूरचा चटणी मसाला तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला हा कोल्हापूरचा मसाला किंवा आपले सगळे मसाले प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा WhatsApp number दिलेला आहे. शिवाय आपली वेबसाईटसुद्धा आहे, वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही मसाले घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. शिवाय Flipkartला सुद्धा आपले मसाले उपलब्ध आहे. तर या सगळ्या पारंपरिक डंकावर कुटलेले मसाले तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आता पुन्हा आपण छान तेल सुटेपर्यंत 2 मिनटं परतून घेतल्यानंतर यावर आपण हा अख्खा मसूर घातलेला आहे. आता आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, तुमच्याकडे जर अख्खा मसूर भिजवायचा राहून गेला किंवा काय करायचं आहे, कच्चा अख्खा मसूर तुम्हाला लागतो तेवढा घ्यायचा आहे, स्वच्छ धुवायचा आणि तो यामध्ये वापरायचा. फक्त आपण भिजवून घेतल्यामुळे 2 शिट्या घेणार आहोत. तुम्ही जर कच्चा घेत असाल तर 3 ते 4 शिट्या तुम्हाला कुकरच्या घ्यायच्या आहे. आता यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घेणार आहोत, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. आता पुन्हा या मसाल्यांमध्ये हे सगळी जिन्नस छान आपण परतून घेणार आहोत. असं केलं की या भाजीच्या आतपर्यंत सगळे फ्लेवर्स लागले जातात, त्यामुळे भाजीला रंग आणि चव अगदी छान येते. तर साधारणतः इथे एक 2 ते 2.5 मिनटं आपण छान लालसर रंगावर छान तेल सुटेपर्यंत हे परतून घेतलेलं आहे. जसजसं हे परतून घ्याल तसतसा सगळ्या घरात मस्त भाजीचा घमघमाट पसरलेला आहे, कारण आपण यामध्ये कोल्हापूरचा घाटी मसाला वापरल्यामुळे भाजीला चव आणि सुगंध अगदी मस्त येतं. भाजीचा रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे, म्हणजे एकसारखी छान ही परतलेली आहे. सगळे मसाल्यांचे फ्लेवर भाजीला लागलेले आहे. पुन्हा थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे या भाजीला थोडी कोथिंबीर जास्त घालायची, अधूनमधून थोडी थोडी कोथिंबीर घालून अशी छान परतून घेतली की भाजीला चव अगदी छान येते. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. साधं पाणी वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. जर तुम्हाला डब्यासाठी सुकी भाजी करायची आहे तर फक्त वाफेवर तुम्हाला ही सुकी भाजी करता येईल. एक 5-6 मिनिटात मध्यम आचेवर भाजी शिजून तयार होते. फक्त सुकी भाजी किंवा कोरडी भाजी डब्यासाठी करत असताना खूप जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही, अगदी मंद किंवा मध्यम आचेवर करायचं आहे आणि अधूनमधून थोडंसं वर खाली करून एक 5-6 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. आपण इथे रस्सा भाजी करतोय म्हणून भाजीला छान उकळी आली की झाकण लावलेलं आहे आणि भिजवून घेतल्यामुळे फक्त 2 शिट्या घेणार आहोत. तुम्ही कच्चा अख्खा मसूर घेत असाल तर एक 4 ते 5 शिट्या तुम्हाला घ्यायच्या आहे. तर आपण भिजवून घेतल्यामुळे फक्त 2 शिट्या आपण काढून घेतल्या आहे. कुकर थोडा कोमट झाला की याचं झाकण अगदी अलगद आपण काढून घेतलेलं आहे. भाजीचा रंग आणि थिकनेसपणा तुम्ही इथे बघू शकता, अगदी परफेक्ट आलेला आहे. सगळ्या घरात भाजीचा मस्त घमघमाट सुगंध पसरलेला आहे.
आता ही भाजी बघितल्यानंतर कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही, यामध्ये तुम्ही वाटण वापरलेलं नाही, अजिबात त्याची उणीव भासत नाही. पुन्हा थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि अशी ही तुमची कोल्हापूरची चमचमीत अजिबात कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न घालता अशी ही भाजी छान शिजून तयार आहे. एखाद्या दिवशी वाटण बनवण्याचा कंटाळा आला की असा हा कोल्हापूरचा घाटी मसाला वापरून अशा या चमचमीत सुक्या भाज्या, रस्सा भाज्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. गरमागरम भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक दिवशी रेसिपी जी अपलोड करत असते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि मसाले घेण्यासाठी नक्की मेसेज करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.